नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मराठवाडा स्वाभिमान जागर यात्रेचे निवेदन मुख्यमंत्र्यांनी नाकारले. जागर यात्रेचा रात्री रस्त्यावरच जागर, पोलीस व कार्यकर्त्यांमध्ये झाली बाचाबाची. शेतकरी व बेरोजगार तरुणांच्या तसेच मराठवाड्याचा अनुशेष एकवीस टी एम सी उजनीचे पाणी मिळावे या मागण्या घेऊन तुळजापूर येथून नामदेव पाटील यांच्या नेतृत्वात लातूर मार्गे छत्रपती संभाजीनगर येथे काल रात्री मराठवाडा स्वाभिमान जागर यात्रा पोहोचली. या यात्रेचे निवेदन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वीकारले नाही. त्यामुळं मुख्यमंत्री मुक्कामी थांबलेल्या रामा इंटरनॅशनल हॉटेलच्या प्रवेशद्वारावर बंदोबस्तास तैनात असलेले पोलीस व कार्यकर्त्यांमध्ये काही काळ बाचाबाची झाली. रात्री बारा वाजेपर्यंत हा गोंधळ सुरूच होता. नामदेव पाटील व कार्यकर्ते मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्याचा आग्रह कर धरत होते. मात्र मुख्यमंत्री फडणवीस यांनी निवेदन नाकारल्याने हताश व निराश झालेले नामदेव पाटील व कार्यकर्त्यांनी हॉटेलच्या गेटसमोरच रस्त्यावर जागर केली. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते सतरा सप्टेंबर रोजी सकाळी मराठवाडा मुक्ती दिनाचे झेंडावंदन होणार आहे. झाल्या प्रकाराबाबत जागर यात्रेचे प्रमुख नामदेव पाटील यांनी काय म्हटले आहे ते आपण पाहूयात.
आमच्या निवेदनाची कसलीही दखल या ठिकाणी घेतली जात नाही आहे. मराठवाडा मुक्ती दिनाच्या निमित्तानं मुख्यमंत्री महोदय या ठिकाणी झेंडावंदनासाठी येत आहे, पण आम्ही मराठवाड्यातले भूमिपुत्र, मराठवाड्यातले शेतकरी, मराठवाड्यातले तरुण रामा इंटरनॅशनल हॉटेलच्या समोर जागत पडलो आहोत, रस्त्यावर झोपलो आहोत. त्यामुळं मराठवाडा मुक्ती दिनाचा फक्त फार्स करायचा का मराठवाडा मुक्ती दिनाच्या बाबतीमध्ये सिरियसली विचार करायचा हे आता मुख्यमंत्र्यांनी ठरवावं अशी आम्ही मुख्यमंत्र्यांना विनंती.
मुख्यमंत्री साहेबांची भेट आम्हाला नाकारत आहेत. आम्ही शेतकरी मराठवाड्याहून आलेलो आहे. मराठवाडा शेतकरी लातूर जिल्ह्यातील रेणापूर तालुक्यातील, श्रीरामपूर तालुक्यातील, निलंगा तालुक्यातील, औसा तालुक्यातील, रेणापूर तालुक्यातील सर्व शेतकरी आम्ही आलेलो आहे. आमची भेट यांनी नाकारलेली आहे. पोलिसावर आमची भरपूर अशी बाचाबाची आता चालू झालेली आहे. दाब दडपशाहीचा प्रयत्न चालू आहे.